हरि ॐ तत्सत. मी प्रभाकर चौधरी, राहणे नाशिक. आज तुमच्यासमोर मी अनुभवलेले भक्तराज आणि त्यांच्या आठवणी सादर करतोय. श्रीमद सद्गुरू श्री अनंतानंद साईशांच्या देहविसर्जनानंतर गुरुकृपा छत्राची उणीव पूज्य बाबांना सारखी भासत होती. पूज्य साईशांचा विरह भक्तराजांना असह्य झाला होता. अनंत साईशांच्या अगाध प्रेमवात्सल्याच्या वर्षावाने, त्यांच्या आठवणीने बाबांचे हृदय तळमळून जात होते. स्वतःचे मनोगत व्यक्त करावयास आता कोणतीच जागा शिल्लक नव्हती. बाबांचे उद्विग्न मन रुदन करीत, गुरुचरण आठवीत, सद्गुरू वियोग सहन करीत होते. पूज्य बाबांना त्यांचे साई सद्गुरू हरपलेत हे खरेच वाटत नव्हते. जननी वाचून बालकाची जशी केविलवाणी स्थिती होते तशी स्थिती पूज्य बाबांच्या मनाची झाली होती. अंतरात बोध असूनही जीवाभावानं त्यांच्या सगुण सहवासाच्या वियोगाचा धक्का बाबांना सहन झाला नाही. सद्गुरू अनंतानंद साईश पूज्य बाबांच्या जीवनाचे विधाता होते. मायबाप बंधुसखा होते. डोळियांचा डोळा त्यांनी उघडला आणि भक्तराज जन्माला आले. विरहिणीची व्याकुळ भावस्थिती बाबा भोगीत होते. अंतरीची अशीही व्याकुळ स्थिती असतानाही पूज्य बाबा आता सर्व भक्तांचे आधार झाले होते. दिसेल ते कर्तव्य, घडेल ते कर्म आणि भोगीन ते प्रारब्ध हे त्यांचे लाडके सूत्र ते आपल्या आयुष्यात जगत होते. मायाबाजारातील प्रेक्षक माणसे त्यांना पाहत होती, कुजबुजत होती, शंकित होत होती, निंदा करायला मागे पुढे पाहत नव्हती. अंतरातल्या दिवाळीचा आनंद एका ताटी बसून भोगावा अशी दुर्मिळ संगती लाभत नव्हती. मनाच्या अशा अवस्थेत असताना सद्गुरू वियोगानंतर प्रथमच नरक चतुर्दशीच्या दिवशी पूज्य ज्ञानगिरी महाराज बाबांच्या भेटीला म्हैसाणा येथे आले. पितृतुल्य पूज्य ज्ञानगिरी महाराजांची पहिली दृष्टभेट झाली आणि पूज्य बाबांना आत्मदर्शनाची प्रचिती आली. त्याच क्षणी परमपूज्य बाबांना श्री अनंतानंद साईशांच्या प्रथम भेटीची आठवण झाली. पूज्य ज्ञानगिरी महाराजांच्या योगशक्तीचे प्रखर तेज पूज्य बाबांच्या हृदयात स्थिरावू लागले. श्री सद्गुरू ज्ञानगिरी महाराज हे श्री स्वामी समर्थांच्या पूर्ण कृपेचे चालते बोलते प्रत्यंतर होते. साक्षात्कारी संत होते. पूज्य बाबांना त्यांनी पुत्रवत सांभाळले. दिवाळीच्या मुहूर्तावर दिनांक 31 ऑक्टोबर 1959 रोजी पूज्य ज्ञानगिरी महाराजांनी आपल्या शिष्यांना सांगितले, भक्तराजास मंगल स्नान घालावे. स्वतः आपल्या देखरेखीत त्यांनी बाबांना मंगलस्नान घातले. नवीन वस्त्रे नेसण्यास दिली. स्वहस्ते गादी लावली आणि म्हणाले, आम्ही आज दिवाळीच्या मुहूर्तावर आपणास आपले सद्गुरू श्री अनंतानंद साईश यांच्या गादीवर बसवित आहोत व हा आम्हास अक्कलकोट स्वामी महाराजांचा आदेश आहे. वारंवार पूज्य ज्ञानगिरी महाराज त्यांच्या शिष्यांना पूज्य भक्तराज आणि ते एकच आहेत याचे दाखले देऊ लागले. श्री दादा दळवी हे पूज्य ज्ञानगिरी महाराजांचे शिष्य होते. त्यांच्या घरी महाराजांनी श्री स्वामी समर्थांची गादी स्थापन केली होती. पूर्वसुकृताने दळवींना महाराजांची आणि बाबांची सेवा घडत होती. श्री ज्ञानगिरी महाराजांनी दळवींना स्पष्ट शब्दात सांगितले, भक्तराज हे प्रत्यक्ष स्वामी समर्थ आहेत. आजपासून त्यांची गादी इथे राहील. त्यांची अनन्य भावे सेवा करावी. पूज्य ज्ञानगिरी महाराजांनी त्यांच्या कोल्हापूर, मुंबई येथील भक्त परिवाराशी पूज्य बाबांना प्रेमाने जुळवून दिले. स्वतः बाबांचे कौतुक, गौरव व सत्कार करून त्यांच्या मनात बाबांबद्दल असलेले वात्सल्य आपल्या भक्तांच्या चित्तावर बिंबविले. विशेषतः Shri Raosaheb Sonawane, charity commissioner of Mumbai यांना श्री ज्ञानगिरी महाराजांनी दिलेली अनुभूती की ते व भक्तराज एकच आहेत. प्रसंग असा, आमचे पूज्य बाबांसोबत भ्रमण सुरूच होते. आम्ही जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा चॅरिटी कमिशनर श्री रावसाहेब सोनवणे बाबांचा शोध घेत होते. kandali गावातील श्री राम मंदिर वंशपरंपरेने पूज्य बाबांना मिळणार होते. आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो. रावसाहेब सोनवणे परमपूज्य बाबांना कागदपत्रे देत होते. त्यावेळी रावसाहेब सोनवणे यांना पूज्य बाबांच्या ठिकाणी साक्षात परब्रह्म श्री ज्ञानगिरी महाराज दिसू लागले. रावसाहेबांनी अत्यानंदाने भक्तराजांच्या चरणकमलांना घट्ट मिठी मारली. मनातील शंका दूर झाली होती. भक्तराज व श्री 108वे महंत ज्ञानगिरी महाराज एकच आहे ही साक्ष पटली होती. श्री अनंतानंद साईशांनी आपलं संपूर्ण आध्यात्मिक वैभव भक्तराजांना बहाल करून त्यांना समृद्ध बनवलं होतं. आणि आता श्री ज्ञानगिरी महाराजांनी त्यांचे जवळ असलेले आध्यात्मिक ऐश्वर भक्तराजांना सोपवून त्या वैभवात भर घातली होती. आपणा सारिखे बनविले होते.
ज्ञानगिरी महाराजांनी पूज्य बाबांना त्यांची आयुष्यभराची साधना, योगसंपदा, भक्ती ऐश्वर्य, दिव्यप्रेम, वात्सल्य, अथांग करुणा प्रदान केली होती. इतकेच नव्हे तर पूज्य ज्ञानगिरी महाराजांना पूज्य बाबा नमस्कार करायला पुढे आले की ते बाबांनाच स्वतः नमस्कार करीत व अनेकांना सांगत, मी व भक्तराज दोन नाही, आम्ही दोघे एकच आहोत, देह फक्त दोन आहे. 1974मध्ये पूज्य श्री ज्ञानगिरी महाराजांनी आपला देह ठेवला. देह ठेवण्यापूर्वी शिष्यांना त्यांनी सांगितले की इंदूरहून आमचे भक्तराज येतील, आल्यावर त्यांना पुरणाची पोळी व वर तुपाची धार वाढा. जणू त्यांना सुचवायचे होते की भक्तराज तुम्ही सदा पूर्ण आहात आणि आमच्या कृपेची धार सतत तुमच्यावर आहे. श्री गुरु हे तत्व आहे. देहाची वस्त्रप्रावरणे वेगळी असली म्हणून काय झाले, त्याची साक्ष बाबांनी भोगली. त्याचा अनुभव ते स्वतः आता त्यांच्या सर्व भक्तांना देत आहेत. हरि ओम तत्सत.